बघ.
हा, अजून फोटो काढता का माझा?
Hi guys, welcome to my YouTube channel sammy kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. आम्हाला दोन तीन लग्न आहेत, आता जाऊन येतं आम्ही दोन तीन लग्नाला. आरिवलीला एक आणि कुठं?
खिडकालीला, कोलेगावला आणि अंजूरला.
खिडकालीला, अंजूरला संध्याकाळी यायचा ना?
हो.
आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
पावडे टिकली करून ये जा आता, जा लवकर चाल. नुसती घाई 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 गावा पण.
असं दे ना मग होतं त्या.
जात का तू? हा, जेवायला आले लग्नात? हा, कोलेगावला.
किती वाजले बघू थांब.
इथे दात बघ तुझे सारखे आहेत.
अहो, थांब, किती वाजले? काय या? किती वाजले? 11 अजून त्याची मिनिट झाली.
हा, चची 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 माझे फची. हा, ए. ए, दात बघू दात. आया. धवलारीचा दावरा येत तर आम्ही बोललेला काही समजायला बी नको ना रे.
आपल्या लोकांना काही समज पण नाही का बोलताव ना का नाही.
हो.
तो माणूस कुठे रे?
हा, कुठे रा? त्याला बोलो जा रे, जा त्याला बोलो.
कुठे गेला ना?
हा, तिकडे गेले त्याला तिकडून बोलू ना, जा जा लवकर.
आपलं लगीन नाही हो.
अरे लगीन आपला नसू दे, जा ना. आपल्या लग्नाला बोलवले ना, मग आपलंच लगीन समजायचा, समजलं का? जा तो तिथे जा, तिथून जा, हे जा, हे जा जरा, जा जा ना, जा ना, जा, झलक मारून ये जा एक. बोलते तुमची लिस्टीप कवाच जाणार नाही.
माझी लिस्ट गेली.
तुम्हाला लिस्टीप नसला तर तुम्हाला कर्माचा पण नाही. बरोबर ना? हा, ए रुपांश आला. ए याला नाही जेवायला. हा, हा. ए भूक लागली का तुला?
जा जा जा, त्याची पोरं जा, तिला आण, जा जा लवकर जा लवकर. उचला तिला, उचला. ती घाबरली तुला. क बोलत मारीन रास. हा, मला हात लावू नका बोलत. चापट दे, दे चापट आहे ना, दे चापट, चापट दे त्याला, मार. ए. लग्नामध्ये बोललो तुला जेव तर नाही जेवला.
भाजी होती, किती दिवस भाजी खाऊ? काय पण भाजी, आज पण भाजी.
अरे मग भाजी असला म्हणून की घ्यायचा, लग्नात होतो, लग्नामध्ये भाजी घाला तर काय होतं?
अरे रोज भाजी खाल्लो.
मग आता काय घेऊ तुला?
सँडविच.
सँडविच आणि ज्यूस कोणता?
मँगो.
मँगो. मिनी काय माहिती, अंजीर.
अंजिरा. गाईज, तर गाईज बघा, आधी तर आम्ही ज्यूस घ्यायला आलो मस्त. भैयाने चांगले एअरफोन घेतले. हसते रे भैया, कुछ बोलो ना भैया, बोलो ना कुछ. अरे कुछ बोलो ना.
क्या बोलूं, बताओ?
अब बोलो, तेरे मन में बोलो.
जूस पियो, क्या बोलूं?
हाँ.
इधर सब लोग आओ, जूस पियो, छोटू को सब्सक्राइब करो, फॉलो करो.
हाँ, और?
और क्या बोलूं?
कितना बोलने का, दूसरा कोई नहीं. तुम्हारा छोटा भाई है कि तो तुम्हारा छोटा भाई है, छोटा भाई देख रहा है तुम्हारा. आंबा आंबा कापतो बघा गाईस, बघा कसा आंबा कापतो ना. असतन पण बघा कशी. काही काम धंदा नाही ना, काम धंद येतान पैसे घेतान. तुम्हाला इसको बोल रहा हूँ, कुछ काम धंदा नाही. ज्यूस वाटताना घेता पैसे. आता गाईस माझा ज्यूस झालेला आहे. आता मी मस्त पितो घटा घट घटा घट. आता सॅमीला सांगतो ब्लॉग दाखवा. आता आमची ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
अरे वा, मँगोचा ज्यूस पितो, चांगला लागतो का? बघू पिऊन शा कसा लागतं.
सॅमीने पहिलं बाहेर दिसल्या का माझ्यावल्या? मी पण तुझ्या एकदा घेतलेला ना तुझ्यावल्या ते दिसण्या. मस्त आहे ना?
भारी भारी. अरे सँडविच खातो का तू? इथं सँडविच घेतले आणि ना पहिला मँगो ज्यूस प्यायला बी लागले भाई आमचं. हे सँडविच कोण खाल मग आता?
हा, त्यांच्या.
अरे दोन आहेत का तू का पहिले ज्यूस पिचा.
काय बोलू?
बघा. तंबू ज्यूस आलं कसं तुझा ज्यूस? तर गाईज, आम्ही खाता खाता आम्हाला मस्त फॅन भेटलेले आहेत. कुठं? Thank you. तू कुठं?
डोंबिवली.
डोंबिवली सगळी हा का?
डोंबिवली.
तुम्हाला फोटो काढायचा?
मग फोटो काढायचा, बिग फॅन ना आम्ही तुझं.
हा, thank you. मग चल बघा, छोटे बाई कवरा जारा पोऱ्या बघा. तुझा आवरी बाई कशी रे मला? आवरी बाई कशी तुझी? जवळ नको येऊ, जवळ नको येऊ. बोल.
प्लॅन सर त्याला.
हा का?
काय डाएट प्लॅन?
तू डाएट करतो जरा?
मग.
नाही. खोटा बोलतो.
योगा करतो.
योगा. तर बघा, छोट्या पोऱ्याला सॅमी भरू तर बघा.
बटाटा द्या, बटाटा.
कोणत्यांच्या खाते माझ्या का?
हा, तुझा असा जमिनी हात लावला तुझ्या.
लाव बिंदास लाव. चांगला चावा घेतला आय.
गाईज, आता चाललो आम्ही लग्नाला आणि दीपूचं लग्न आहे, अंजूर दिव्याचा आहे तो आणि आपला खास मित्र आहे एकदम जवळचाच. जेव्हा लॉकडाऊनमध्ये एक माझ्यावरती केस होती ना, तेव्हा मला गाडीमध्ये घरी आणायचा तो रुपांचा बड्डे करायसाठी आणि पूर्ण म्हणजे भिवंडी भिवंडीमध्ये सर्वकडे मला फिरवायचा तो कुठे पण. आणि काल त्याला बोललो का बोला हल्दीच्या दिवशी नाही येणार, राहुल भाईच्या भावाची हळद होती कोलेगावला, मी एका माझ्या मित्राच्या बहिणीची होती. आणि आता आम्ही चाललोय दीपूच्या लग्नाला आणि खरंच जर नाचायला भेटलं थोडासा नाचेन, नाहीतर इकडे राहुल भाईच्या भावाची सुद्धा आहे, म्हणजे लग्न आहे आज आणि लग्नामध्ये थोडासा नाचायला लागेल, कारण की भरपूर दिवस झाले नाचलो नाही आता मी. बरोबर ना रुपांश? तू पण नाही नाचला ना?
हा. मनच नव्हतं नाचायचं म्हणून नाचणार ना.
तुला परेशान कसं केला काल पब्लिकनी?
जाम रे, दारू पिऊन नुसते परेशान.
हा.
दारू पिऊन नुसते परेशान.
नुसता परेशान ना?
आणि इथं काहीतरी लागले बघ ते दारूचे लोक असं केल्यावर.
हा ना, ठीक आहे, चल मग. दीपू नवऱ्याची आरती चालू आहे इकडे शांत शांत. अरे वाजवायला सांग बेंडवाल्यांना, ए वाजवायला सांग ना. नक्की ग.
आता कसा व्हायचा गरमीन?
गरमी आहे तर.
नवरा तिकडे ना आपण इकडे. रुपांश लाव आता खांद्या उभा राहून लगीन, तवा नवरा दिसेल तुला. तो बघ. हा भरजीला जोरान बोल ना. ए विकी, तूच बोलचाल एक मंगलाष्टक जागत.
तुला सांगू काही मी?
हा बोल बोल. तुम्ही ऐकले असतील ना तुझ्या लग्नात कसा वाटला?
नको आता, त्यांची पदवी आपण नाही का वाजवायची. आपण गाणी ठीक आहे, गाणी बोलायचं.
हा हे पोरा कावरी असताना बाई.
याची कामं त्यांनीच करायची.
नीट बस आता.
बस बस, नीट बस, नीट बस. अरे नीट बस.
लगीन लावायची नवीन पद्धत. विकी.
दात बघ, दात बघ त्याचं माकडाचं दात बघ.
हा हा.
थांब थांब.
आता लाव लगीन.
फेकून द्या अजून. ठीक ठीक आहे, ठीक ठीक.
कपडे मावको धरतो. बोल जमा कर रे डोक्यांच्या. हा हा कर जमा.
काय दिवसाला चक्कर यायच्या बाहेर आवडी गर्दी.
हा हे पिशवी अंदर तिकडून याला चावलांची.
चावल जमा करायचं. ऐ, मला 20,000 जमतील चावल माझे.
किती जातान?
बरं झालं बघ.
बस झालं मग आता.
पण तुला
रुपांश, हे रुपांश.
अंकल, मी मारा, मी आईचं मारत होते ते पगड्या.
आगला ना तुम्ही.
ना.
हो या आगली मला माहिती.
अरे पागल आहे का?
अरे आकी यो.
टिपू फक्त बादशाह.
फायनली आपल्या मित्राचा शुभमंगळ सावधान झालेला आहे आणि बाबा नुसती चेहरा खुशी बघा भाई इथे.
ए विनी का इकडे बघ. थांब थांब.
व्हिडिओ कॉल बघा बोलला बोल. एकदा एकदा दीपू एकदा. वहिनी बी हसायला लागली. भाई कडक बोललीला पण तो. चला आलो, लग्न लावून सुद्धा आलो आणि आता सलोनीचा साखरपुडा आहे तिकडे चाललोय, साखरपुड्यामध्ये चाललोय. आणि इथे रुपांची आणि मॅक्सी मस्ती चालू आहे तिकडे. अटक मटक चवली चटक जिबला अल्ला फोर फोर काय फुटत नाही आणि गरजा पाहुणा उठत नाही. तर चला कुठे साखरपुडा ते बघू आता. गाडी तर भरपूर लांब लावले पार्किंगला आणि चाललोय तर चालत चालत. इकडे ये रे. हा तुम्हाला असं वाटतं कवा लगीन येतं ना कवा आम्ही ज्यूस प्यायला येतो. इकडे ये रे, ए, ए, इकडे ये रे, ए, इकडे ये, इकडे ये रे तुम्ही.
बाबा बाबा, रास मेकअप पैसा खर्च केले आहे नी. बाबा बाबा, आवरा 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 थपले, आवरा थपले, आवरा थपले तुम्ही, आवरा थपले. हा, नवरा तिकडे गेले बाहेर. काय नको नाही, पण आवरा थपले तुम्ही. इकडे बघ ना, आवरा आवरा. हा, एक रुपया आहे का तुझ्या? एक रुपया. इकडे बघ ना, एक रुपया आहे का तुझ्या? एक रुपया. हा ना टाकीन मी भाई, टाकतो बाबा. एक रुपया आहे का बघू ना, आता मी फिरवता किती निघत. बघ ना, तुम्ही आज फोन केले म्हणा साखरपुड्याच्या दिवशी. एक नंबर काम केलास पण, म्हणजे कसं आठवण राहिली. हा हो, पहिला बी केलता. ये तेरा ही आहे. ए तो कुठे मस्ती कर. तुझ्या हाताचं जेवायला.
तर गाईस, कौशांचं आमचं बेनवाला फॅन बघा ना, मला बोलतात वाजवत होतं.
<laughs> मग वाजव ना तू.
नाही, आपल्याला नाहीच वाजवता.
नवी मुंबई शिरोणे गाव.
हा?
नवी मुंबई शिरोणे गाव.
म्हणजे काय ते नवीन?
शिरोणे गावचे.
शिरीने गावचे.
हा, तू कसं हेडूसन गावचा, मग तसं त्यांचं गाव बँड.
हा हा. बँडचा.
हा, नाव सांगला?
काय सांगू हा?
संगम कला सर्कस शिरवणे.
शिरवणे, शिरवणे, शिरवणे.
शिरवणे.
असंही पकड बिडू. शिरवणे नवी मुंबई.
भेटू कोण भेटू?
भेटू तू भेटू.
बोलता पण आहे त्यांची भाषा.
हा.
एकेचे रंग आयफोन, सगळ्यांचे रंग एकेचे रंग साधे, एकेचे रंग आयफोन, एकेचे रंग साधा.
Rupansh, ए
एकेचे रंग साधा काय पण.
बघ.
रुपांश, काय लावतो तुम्ही?
हा, त्यांची वाला पळवली तो.
हा, अजून बघ. फोटो काढता का माझा?
हा, काय ना, काय ना, कोण बोलू नको काय. आता मी फोटो काढतो.
हा, मी आता मोबाईल ठेवू का,
आमच्या घरी येशील का पहिले?
हा हा, चालू ठेवा, चालू ठेवा.
का चालू ठेवू? चालू ठेवू.
चालू ठेवा, आम्ही पण आलो पाहिजे.
हा हा हा, बघ आता.
ब्लॉग बघतो आम्ही. हा, बघितलं.
कोणती चॅनलला परल?
माझे
आता मी कालंजी.
चालेल.
हा.
दात दाखव रे. ए दात दाखव.
तुमच्या सोबत आहे.
अरे तू बोललेस घ्या, आता मी घेऊ ब्लॉक.
होय, अरे को टाइम आहे तुझा टचअपचा? हा हा, thank you. आम्ही कॉंग्रॅच्युलेशन केलं ना, आता करता. अरे बस का, तू बोलो ना, येणार नाही का भाऊजी? Welcome welcome.
भाऊजी
नाही का, आता भाऊजीच बोलायला लागेल. गीतक माझा फ्रेंड आहे आणि गीतक माझा फ्रेंड आहे, सो तिकडून आता भाऊजी होतील.
आमचे तर पहिल्यापासून भाऊजीच आहेत.
आणि सलोनी तर आपली बहीण आहे, त्याने टेन्शनच नाही. तुम्ही टचअप द्यायला गेलता ना, खरं खरं सांगा.
जरा टचअप जरा जास्तच झालंय.
कसं आमचा भाऊजी जरा जास्त हँडसम आहे ना <laughs> बहिणीपेक्षा. असाच आहे, असाच आहे ना रे.
भाऊजी पहिल्यापासून हँडसमच आहेत.
नाही, बहिणीची साईड घेऊ रे.
आता नाही, आता थोडीशी तब्येत झाली ना, तर दीदीच्या लग्नाला बघायला पाहिजे मग.
हा गे. चल चला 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 घेऊ चला. आणि कॉंग्रॅच्युलेशन दोघांना, मस्त दिसतंय आजचा तुमचा. आणि भाई तिकडं बी गीतक बी भाई वन साइड आहे.
गेटअप
<laughs> हा.
वन साइड जास्त वन.
किरण, किती लग्न खाल्ली आज?
गाईस, आम्ही जाम नाचलो, आवरण नाचलो ना. लाईट गेलती आमची गावात. 500 500 500 500 पडले तेव्हा लाईट जाग झाली ना सॅमी. नाचलो पण जाम. राहुल चांगलेच पैसे दिले आपल्याला. लोक अर्धे घेतलं ना. जाम 4-5 हजार होते. चांगलं काम.
1,500 राहिले.
काय आता माझीच गलती होती.
तुला सांगला माझ्या हातान दे, तर नाही, नको बोलतो, नको.
अरे मी देत होते पोरीला, ती पोरीला करत होती मला. मी बोलत देतो, थांब थांब, बोलतो नको जा. गपचूप गपचूप कोणतरी आलं ना चोरलं. 10 रुपयाची होती. तर आपण आम्ही सगळीकडे फिरून आलो. एक साखरपुडा होता सलोनीचा, तो पण करून आलो. मी इथेच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.